संध्याकाळच्या वेळेत काय होतं, मुलांना बऱ्याच वेळा भूक लागलेली असते, तर मग अशा वेळी मुलांना तेलकट तुपकट न देता काहीतरी हेल्दी आणि पोटभरीचं असं मुलांना जर द्यायचं असेल तर आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. मी मुलांसाठी आज बनवलेलं आहे हेल्दी असं सँडविच. तर आता तुम्ही म्हणाल की सँडविच म्हणलं की हेल्दी कुठं आलं, त्यामध्ये तर ब्रेड असतो. तर आज आपण बनवणारं जे सँडविच आहे ते बनवणार आहोत चपातीपासून. तर इथे माझ्याजवळ चपाती होती, तर चपाती नसेल तर तुम्ही ऑफकोर्स ब्रेडचा वापर करू शकता, पण चपातीने केलेला बेस्टच आहे, त्यामुळे चपाती घेतलेली आहे. सोबत दोन अंडी घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही अंडी एका भांड्यामध्ये फोडून घ्यायची आहे. इथे मी दोन अंडी फोडून घेणार आहे. एका चपातीसाठी दोन अंडी पुरेशी आहेत आणि यामध्ये दोन जणांचा नाश्ता हा पोटभरीचा होऊन जातो. इथे मी स्नॅक्स टायमामध्ये करतेय, तुम्हाला हवं तर तुम्ही हे नाश्त्यामध्ये मुलांना देऊ शकता गरमागरम अगदी. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतेय, हळद घालून घेतेय आणि थोडंसं तिखट घालून घेतेय, कारण हे मुलांसाठी करतेय त्यामुळे तिखटचं प्रमाण थोडंच ठेवलेलं आहे. मिरची एक बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता छान हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं छान फेटून घ्यायचं. कधी कधी काय होतं, फेटते वेळी हळद आणि मीठ एकाच साईडला लागून जातं, त्यामुळे दोन तीन मिनटं तरी फेटतच राहायचं. आता इथे बऱ्यापैकी मी फेटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे एक चमचाभर तेल घालून घेतेय. आवडत असल्यास इथे बटरही घालू शकता. तेल छान गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यामध्ये जे आपण फेटलेलं अंडं आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे अंड्यामध्ये मी फक्त कांदा आणि कोथिंबीरीचाच वापर केलेला आहे. तुम्हाला जर याला आणखी हेल्दी करायचं असेल तर इथे तुम्ही भाज्यांचा वापरही करू शकता, म्हणजे भाज्यांने देखील हा आणखीनच हेल्दी होऊन जाईल. तर सगळीकडे इथे मी पसरवून घेतलं आणि वरची बाजू थोडीशी ओलसर असतानाच यावर आपल्याला चपाती घालून घ्यायची आहे. इथे यावेळेस तुम्ही ब्रेडचा वापर करून घेऊ शकता. आता यावर चपाती ठेवली की पूर्णपणे खालची बाजू आपली झाल्याच्या नंतर आपण याला टर्न करून घेऊया. इथे पण नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे, त्यामुळे चपाती आणि ऑमलेट एकसारखंच होऊन जातं, म्हणजे छोटे मोठे होत नाहीत, म्हणजे चपातीच्या बाहेर ऑमलेट पसरत नाही, त्यामुळे मी पॅनमध्ये केलेला आहे. तुमच्याजवळ जर पॅन नसेल तर तुम्ही रेग्युलर आपल्या चपातीच्या तव्यामध्येही करू शकता. आता छान दोन्ही साईडने आपल्याला खरपूस आणि खमंग असं शेकून घ्यायचं आहे.
तर यावेळेस इथे मी थोडासा कट लावून घेते, म्हणजे आपल्याला तो सँडविचचा आकार द्यायचा आहे, त्यामुळे या पद्धतीने मी त्याला फोल्ड करून घेणार आहे. इथे तुम्हाला जर रोल करून द्यायचा असेल तर तुम्ही रोल करूनही देऊ शकता. आणि इथे आपल्याला आता छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत ही चपाती शेकून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी क्रिस्पी झाली की खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. तर आता मी इथे क्रिस्पी करून झाल्याच्या नंतर काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा सर्व करायचा आहे. सर्व करण्याच्या अगोदर याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे मुलांना तो इझिली खाता येईल. तर जेव्हा कधी मुले चपाती खात नाही असं जर वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही chapati sandwich मुलांना बनवून खाऊ घालू शकता. हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. तर गरमागरम आपलं इथे हेल्दी असं सँडविच तयार झालेलं आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते, तर खूपच सुंदर. यामध्ये जर आणखी भाज्या घातल्या तर आणखी हे हेल्दी होऊन जाईल. तर गरमागरम आपलं हेल्दी आणि टेस्टी असं सँडविच तयार झालेलं आहे. एक चपाती आणि दोन अंडी यामध्ये अगदी दोन जणांचा पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.